जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं खडकवासला धरणातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे शनिवारी खडकवासला धरणातून 27,016 क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला होता. तर आज रविवारी हा विसर्ग आणखी वाढवून 28,000 क्युसेस इतका करण्यात आलाय. तर दुपारी 11 वाजता मुळा मुठा नदी 34,000 क्युसेसने प्रवाहित राहील असं म्हटलं जात आहे. तर उजनी धरणावरील सर्वच धरणे आता 90% पुढे भरल्यानं मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडणं भाग पडणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आज रविवारी सकाळी प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार दौंड येथून येणारा विसर्ग 77,229 क्युसेस इतका होता. तर उजनी धरणात 83.82% ते भरलेले असून आज दुपारपर्यंत उजनी धरण 90% भरेल असं म्हटलं जात आहे. उजनी धरणात येणारी आवक लक्षात घेत उजनी धरण व्यवस्थापनाने पूर नियंत्रणासाठी भीमा नदी उजवा आणि डावा कालवा तसेच सीना माढा जोड कालवा, दहिगाव उपसा सिंचन योजनेतून केव्हाही पाणी सोडले जाणार आहे, तरी भीमा नदी काठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे.